ब्राह्मण समाजाला शस्त्र परवाना द्या आणि अत्याचार प्रतिबंध कायद्यात ब्राह्मण समाजाचा समावेश करा, अशा आशयाचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
स्वसंरक्षणार्थ आणि त्यांच्या मालमत्तेच्या संरक्षणार्थ शस्त्र बाळगण्याच्या परवान्यासाठी अर्ज करणाऱ्या ब्राह्मण समाजातील व्यक्तींना विशेष बाब म्हणून तातडीनं परवाने देण्यात यावेत. ब्राह्मण समाजाविरुद्ध विनाकारण जातीवाचक उद्गार काढून शिवीगाळ आणि धमकीची भाषा वापरणाऱ्या व्यक्ती अथवा संघटनांविरुद्ध अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1988 मधील तरतुदीनुसार गुन्हा दाखल करण्याची व्यवस्था करण्यात यावी. त्या दृष्टीनं शासकीय स्तरावरून योग्य ते आदेश तातडीनं देण्यात यावेत. ब्राह्मण समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात यावी. विविध हिंदू धार्मिक स्थळांमध्ये पूजाविधी आणि मंत्रविधी करणाऱ्या तमाम पुरोहित वर्गाला शासनामार्फत मासिक मानधन देण्यात यावं. ब्राह्मण समाजातील गरीब विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक आणि आर्थिक मदत करण्यात यावी. या मागण्यांचं निवेदन ब्राह्मण समाजातर्फे सोमवारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे देण्यात आलं. जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारून हे निवेदन वरिष्ठ पातळीवर पाठवून देण्याचं आश्वासन दिलं. हे निवेदन देताना पंचांगकर्ते मोहन दाते, जयंत फडके गुरुजी, रामचंद्र तडवळकर, दत्तात्रय आराध्ये, अमृता गोसावी, अमर कुलकर्णी, सुहास देशपांडे, मीना चाटी, संपदा जोशी, भारती देशक, गोविंद गवई, प्रमोद गोसावी, घनश्याम दायमा, किरण करमरकर, दत्तराज कुलकर्णी, वामन कुलकर्णी, मुकुंद मुळेगावकर, विक्रम डोनसाळे, DD Kulkarni यांची उपस्थिती होती.
आपण आता बघतोय की गेल्या काही दिवसामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ब्राह्मण समाजावर अपशब्द वापरले जात आहेत आणि मग यांना ब्राह्मण संपो अगदी आपल्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा विरोध करत असताना जातीचा उल्लेख करून त्या ठिकाणी ते शब्द मांडले गेलेले आहेत. तेव्हा विनाकारण ब्राह्मण समाजाला वेठीला धरून अशा प्रकारचे शब्द किंवा टीका किंवा अपमानास्पद वागणूक अशी कोणी देऊ नये असे निवेदन आम्ही आता या ठिकाणी देण्यासाठी सगळे जमलेलो आहोत. तेव्हा शासनाने जरूर याचा विचार करावा आणि या ब्राह्मण समाजाविषयी जे काही आता ज्या पद्धतीने वागणूक मिळते त्याला प्रतिबंध घालण्यात यावा अशी आमची विनंती आहे.
ब्राह्मण समाजावर गेली वर्षभरामध्ये अनेक राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातल्या लोकांनी सतत टीकेची झोड उठवलेली आहे आणि आम्ही प्रत्येक वेळेला काही ना काही निवेदन देतो, पण निवेदन त्याचा काही उपयोग होतो अशातला भाग नाही.
विषय असा आहे की ब्राह्मण समाज कुणाच्या आद्यात मध्यात नाही, कुठल्या आरक्षणाच्या विरोधात नाही, आरक्षण मागणारा नाही, आरक्षण द्या म्हणणारा नाही, नका देऊ म्हणणारा नाही, काहीच नाही. तरीसुद्धा अशा पद्धतीनं 3 मिनिटांमध्ये ब्राह्मण समाज संपवतो अशा पद्धतीने जर घोषणा महाराष्ट्रात सर्व व्हायरल होत असेल व्हॉट्सअपच्या द्वारे, तर ती ब्राह्मण समाजाला अतिशय भीतीदायक वातावरण तयार करणारी आहे. म्हणून आज आम्ही इथे निवेदन द्यायला आलेलो आहे. निवेदनामध्ये प्रमुख विषय असा आहे की जी मंडळी आमच्याकडे पिस्तूल किंवा अग्निशस्त्र याची परवानगी मागेल त्यांना द्यावे, त्यांची मालमत्ता आहे, त्यांची इस्टेट आहे, त्याचं जतन करावं, स्वसंरक्षणार्थ म्हणून मिळावी, असा एक मागणीचा हे आहे. दुसरा म्हणजे ब्राह्मण समाजावर सरसकट ॲट्रॉसिटी कायदा लागू करावा अशी एक मागणी आहे आणि जे काही असे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा.